येवला तालुका पोलिसिसच्या हद्दीमध्ये काल सुपारी देऊन मर्डर करण्यासाठी प्रमोद कचरू सोनवणे यांनी आपल्या सावत्र भावाच्या मर्डर करण्यासाठी अहिल्यानगर या जिल्ह्यातील सराईत गुन्हेगारांना आपल्या गावामध्ये बोलवलं होतं त्यांनी गौरव दत्तू सोनवणे याच्या घरी जाऊन त्याच्या कुटुंबियांना मारहाण करत असताना गावातून पोलीस पाटील त्यांच्याकडून माहिती मिळाल्यानंतर तात्काळ त्या ठिकाणी पोलीस पोचण्याचा प्रयत्न केला पुलीस येत ही माहिती मिळाल्यानंतर त्यांनी फरार होण्याचा प्रयत्न केला त्यांचा पाठलाग करून येवला या ठिकाणी त्यांच्या वाहनं अडवली गेली त्या दोन वाहनातून आठ आरोपींना काल अटक केली गेली त्यांच्याकडून धारदार शस्त्र आणि गावठी कट्टा जिवंत असणारे तीन कारतूस हे जप्त करण्यात आलेले आहे या बाबतीमध्ये तीनशे सात आर्म्स ऍक्ट आणि इतर महत्वाचे जे सेक्शन्स आहेत त्याच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या हे गुन्हेगार जे आहेत त्यांच्यावर नेवासा संगमनेर आणि इतर पोलीस स्टेशन मध्ये सहा आणि सहा पेक्षा अधिक गुन्हे तेही मर्डर अटेम्प्ट असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत याच्या बाबतीमध्ये सर्व आठ आट आरोपींना अटक करण्यात आलेली आहे पुढील कारवाई प्रभारी अधिकारी येवला तालुका हे सध्या करत आहे एनसीएन न्यूज साठी रोहनदानी नाशिक